तर बघा काय महत्त्वाची बातमी. 30,000 शिक्षक भरती जाहिरात 2 दिवसानंतर. शिक्षक भरती कधी होणार या प्रश्नाचे दिलासादायक उत्तर अखेर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी दिले. शिक्षक समायोजन सुरू असल्याने शिक्षक भरतीला उशीर झाला. 18 डिसेंबरला समायोजन संपणार असून त्याच्या 1 ते 2 दिवसातच शिक्षक भरती जाहिरात येईल अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात 75,000 पदे भरण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यामुळे विविध विभागाप्रमाणे शिक्षण विभागातही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे. परंतु राज्यात अनेक अतिरिक्त शिक्षक आहेत, त्यामुळे शिक्षकांच्या रिक्त जागावर या शिक्षकांचे समायोजन आधी केले जाते, त्यानंतर शिक्षक भरती होणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांनी, भावी शिक्षकांनी न्याय मिळेल असंही त्यांनी म्हटलं. राज्यात 30,000 शिक्षकांची भरती केली जाणार आहे. या पदभरतीची घोषणा अनेकदा करण्यात आली आहे, परंतु त्यात वेळोवेळी विघ्न आले. सध्या शिक्षकांचे समायोजन सुरू आहे. हे समायोजन संपतच 18 डिसेंबरनंतर शिक्षक भरतीची जाहिरात येणार असून प्रक्रिया सुरू होणार असल्याचे त्यांनी.